मंत्री भरत गोगावले रायगडचे पालकमंत्री व्हावेत, मंजर जुईकर यांची अजमेर दर्गा शरीफ येथे मन्नत. महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री पद मिळावे अशी शिंदे शिवसेना आणि तमाम जनतेची प्रखर इच्छा आहे. गोगावले रायगडचे पालकमंत्री व्हावेत यासाठी मंजर जुईकर यांनी अजमेर दर्गा शरीफ येथे जाऊन मन्नत केली आहे. भरत गोगावले पालकमंत्री झाल्यावर त्यांना आणि आमदार महेंद्र दळवी यांना घेऊन अजमेर दर्ग्यात जाऊन तेथे 2 लाखाची न्यायाची ढेक करणार असल्याचे मंजर जुईकर यांनी सांगितले. मंत्री भरत गोगावले यांना पालकमंत्री झाल्याचे पाहण्याची तमाम रायगडवासियांची इच्छा असून तेच पालकमंत्रीपदाचे मुख्य दावेदार आहेत. त्यामुळे ते पालकमंत्री व्हावेत अशी मन्नत अजमेर येथे जाऊन केली असल्याचे मंजर जुईकर यांनी सांगितले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.